त्यांच्या वतीनं अध्यक्षांचा अनिल पैलवान अनिलजी कामटे. चला निलेश, हा एक चांगला निर्णय. पहा, म्हणजे कार्यकर्ता असू दे, कोण पदाधिकारी असू दे, त्यांना कार्य करण्याची जी उभारी मिळते ती यातूनच मिळते. म्हणून राखावी बहुतांच्या अंतरी भाग्य होते तदनंतरे. मानपान ही आपली संस्कृती. आपण आपल्या माणसाचा आदर करा, आपण आपल्या माणसाचा सन्मान करा, गावातील ज्येष्ठ वडीलधाऱ्या मंडळींचा सन्मान राखा. आणि त्याप्रमाणे अनिलजी कामटे, हा बोला. उपाध्यक्ष महेंद्रजी पाडाळे आपला या ठिकाणी सन्मान होतोय. या मानाचा फेटा बांधतो. म्हणून कर्तृत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळते, अशा सर्वच मंडळींचा हा सन्मान आहे अखंड गावाचा खऱ्या अर्थानं. अध्यक्ष उत्सव कमिटीचे अनिलजी कामठे.
चालू कुस्तीवरती पैलवान पृथ्वीराज मोळ महाराष्ट्र केसरी कोल्हापूर विरुद्ध पैलवान हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन. या शेवटच्या कुस्तीवरती ज्या मान्यवरांनी इनाम ठेवलेला आहे त्यांचा मी आता नामोल्लेख करणार आहे. चालू कुस्तीवरती ऋषिकेश कोळेकर 1000 रुपये, अमर शेडगे 1000 रुपये, अनिकेत शेडगे 1000 रुपये, नवीपेठ केसरी पैलवान भालचंद्र पाडाळे 1000 रुपये, 2000 रुपये, पैलवान नामदेव खंडू कोळेकर 1000 रुपये. दोन करा तिथं. पैलवान नामदेव खंडू पाडाळे 1000 रुपये, हरिभक्त परायण अशोक आप्पा पाडाळे 500 रुपये, कैलासवासी पैलवान फुलाराम शंकर पाडाळे महाराष्ट्र चॅम्पियन यांच्या स्मरणार्थ विशाल फुलाराम पाडाळे 2000 रुपये, पैलवान पांडुरंग कोळेकर 1000 रुपये. पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस जितेंद्र तुकाराम कोळेकर यांच्या वतीने 5000 रुपये.
प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक योगेश शेलार 5000 रुपये. कैलासवासी रमेशांना राजगुरू यांच्या स्मरणार्थ पैलवान रणवीरदादा राजगुरू यांच्या वतीने 2000 रुपये. पैलवान प्रसाद गोलांडे 1000. कैलासवासी स्वप्नील बाळासाहेब कामठे यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब कामठे यांच्या वतीने 1000 रुपये. पैलवान राहुल मोल 2000 रुपये. ऋषिकेश पाडाळे 500 रुपये. हरिश्चंद्र पाडाळे 500 रुपये. कैलासवासी मल्लसम्राट बाळासाहेब सुतार प्रतिष्ठानच्या वतीनं 1000 रुपये. श्रीधर पाडाळे कार्याध्यक्ष 1000 रुपये. कैलासवासी पैलवान स्वप्नील पाडाळे 500 रुपये यांच्या स्मरणार्थ निलेश यशवंत पाडाळे यांच्या वतीने 500 रुपये. पैलवान दत्ता कोळेकर यांच्या वतीने 500 रुपये. महाराष्ट्र चॅम्पियन कैलासवासी किसन शंकर पाडाळे यांच्या स्मरणार्थ हरिभक्त परायण शामराव किसन पाडाळे यांच्या वतीने 1000 रुपये. कैलासवासी वस्ताद पोपट गेनो पाडाळे यांच्या स्मरणार्थ पैलवान ज्ञानेश्वर पोपट पाडाळे यांच्या वतीनं 1000 रुपये. चला दोन्ही मान्यवर 1-1 हजार रुपये इथे जमा करा. इकडं पैसे म्हणजे दोन्ही पैलवानांना अर्धा अर्ध पैसे करायच्यात लगेच. कुस्ती झाल्यानंतर गडबड होईल पैशाची. येऊ द्या लवकर.
चला आता डावा कुठे त्यांनी बघा, दोन्ही महाराष्ट्र केसरी आहात. महाराष्ट्र केसरीचं आकर्षण, महाराष्ट्र केसरीचा रुबाब आणि महाराष्ट्र केसरीचा आदर सारच आगळं होतं. 1900 मदन दादा पाटील यांनी कुणाच्या स्मरणात चिमणाजी पाडाळे 1966 साली त्यांनी मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचं अध्यक्ष पद भूषवलं. त्यांच्या स्मरणार्थ मदन दादा पाडाळे पाटील माजी तंटमुक्तीचे अध्यक्ष यांच्या वतीनं 1000 हे दातृत्व. म्हणून चला कुस्ती पाहू द्या. चला ठाकूर पैलवानाचा सन्मान. चला पैलवान आले त्यांचा करा सन्मान. ठीक आहे, या चला कुस्ती करा पहिला. एक नंबरची आणि टायमिंगला लागली आज कुस्ती. उशीर नाही, 9ला 9च्या अगोदर सुरू झाली. आम्ही ठरवलंच होतं दे दनादन, त्यामुळे एवढं मोठं मैदान 125 पैलवानांच्या कुस्त्या पार पाडल्या. 125. नियोजन एकदम तात्या माऊली तात्या एकदम भारी. आणि अनिलजी कामठे पैलवान बबनराव हगवणे पाटील, राजाराम बाजीराव हगवणे पैलवान राजाराम बबनराव बाजीराव हगवणे यांच्या स्मरणार्थ बबन हगवणे पाटील, बबनराव हगवणे पाटील पैलवान 1000 रुपये. वा. माऊली तात्या पाडाळे 1000 रुपये शेवटच्या कुस्तीला. बाळू चिवे यांच्या, बाळू सोमा चिवे यांच्या स्मरणार्थ. हो वा, कुस्ती पहा जरा साईडला चला. 1000 रुपये. राधा हॉटेलचे सर्वे सर्व सोपानराव पाडाळे 1000 रुपये हे घ्या. चला शेवटची कुस्ती बोला. 20 पुकारले सोपानराव पाडाळे राधा हॉटेल दिल्या. प्रसिद्ध पैलवान बोला. बाळू सोमा चिवे यांच्या कैलासवासी बाळू सोमा चिवे यांच्या स्मरणार्थ दादा चिवे 1000 आणि कैलासवासी सागर भाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ समीर भाऊ कोळेकर यांच्या वतीनं 2000. कैलासवासी खंडू तुकाराम कोळेकर माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ जितेंद्र तुकाराम कोळेकर सरचिटणीस पुणे जिल्हा 5000 रुपये. समीर भाऊ कोळेकर पैलवान सागर भाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ पुणे जिल्हा केसरी महाराष्ट्र चॅम्पियन. हॉटेल राज्य मालक संजय पाडाळे 1000. शेखर पांडे 1000 रुपये. हा कैलासवासी रमेश अण्णा राजगुरू प्रगतिशील शेतकरी यांच्या स्मरणार्थ पैलवान रणवीर दादा राजगुरू 5000 त्यांच्या वतीनं. मध्ये घ्या, कुस्तीमध्ये या. शेखर पांडे यांचे उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 200 रुपये. सागरभाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ किरण कोळेकर आणि स्वप्नील कोळेकर 2000 रुपये शेवटच्या कुस्तीला. वारे वा, शाबास, वा, तगडा लढा, काही घडू शकत. निकाल इस कुस्ती. ऐका, गदा थांबा जरा, गदा कोणाच्या तरी खांद्यावरती विराजमान होणार. पृथ्वीराज पाटीलला पांडुरंग कोळेकर यांचे 1000. बघा, चला मंडळी थोडं साईडला या या, कुस्ती निकालीच होणार मंडळी, काही हो. आताशे 9 वाजल्या. कैलासवासी जयसिंग सीताराम कोळेकर यांच्या स्मरणात बांदाजी कोळेकर सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं 1000. राहुल मोहन उत्कृष्ट कॉमेंट्री निवेदक बाबाजी विमान यांना 1000.
हॅलो,
चला ताबा घेताय आता पृथ्वीराजना. दोन महाराष्ट्र केसरी म्हणजेच वाघ शहा चिल्लर त्याला म्हणतात. मैदान छोट्यांपासून शेवटच्या पर्यंत काटा मैदान जोडलं आणि यशस्वी करून दाखवलं वाळुंगे पाडाळे. राज हॉटेलचे संजय पाडाळे यांच्या वतीनं 1000 रुपये शेवटच्या कुस्तीला जमा. हे घ्या निलेश पाडाळे.
नाही काय झालं तुझं?
कैलासवासी सागरभाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ सूरज कोळेकर 1000. हे दातृत्व आहे आणि म्हणून मान द्या, ज्ञान द्या आणि दान द्या. मान तर द्यायचा, परंतु ज्ञान आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन. दान दिलं की धन वाढतं. मर्दुमकी आणि पुरुषार्थाला पैलवान केला दिलेला दान, त्याचा आनंदच वेगळा आहे. कारण बलवंतानं समाजाचं प्रबल नेतृत्व केलं, बलवंतानं गावाचं रक्षण केलं. मर्द मावळे लाल मातीत लढणारे होते म्हणून हे स्वराज्य शिवप्रभूंना निर्माण करता आलं.
फक्त कलर बघ.
पहा, हा कुस्ती निकाली आणि हे बक्षीस ग्रामस्थांच्या वतीनं विजयी उपविजेता दोघांनाही मिळणार आहे बक्षीस. फक्त लढा, घोटना देतोय, बळाचा आणि ताकद समसमान बक्षीस आहे. तुमचं इनाम सोडून, बरोबर का हरिश्चंद्र पाराळे बबनराव, ते सोडून हे बक्षीस, हे बक्षीस दोघांना, माऊली बरोबर आहे का? दोघांना. शबास, ताकद किती लावावी लागते. सोपं आहे का मंडळी? सोपं नाही हे. अखंड साधना, त्याचीच कुस्ती. युवा उद्योजक अजित पाडाळे 1000. ओ बांदास कोळेकर सामाजिक कार्यकर्ते 1000. आता मीच बोलतो, मला माहिती नाही कोण किती देत ते, बरोबर करा आहे का नाही? सगळं पाठ होतो. आता पण कुस्ती चालली पाहिजे. पुढे काय चाललंय लाईव्ह प्रक्षेपण लोक पाहतात आणि तिकडून कमेंट येतात, कुस्ती काय कळना आम्हाला, काय केलंय ते निवेदकाला सांगा, डाव कोणता मारलाय, काय चाललंय आखाड्यात नेमकं, अशा कमेंट येतात तिथं लाईव्ह प्रक्षेपणाला. म्हणून आपल्याला कुस्ती चालवायची आणि देणारे मंडळी काय बोला. आदरणीय जितेंद्र कोळेकर, ऐका, बरोबर आहे त्यांचं, सगळ्यांचं आभारही मानलं पाहिजे. मनोगत आणि मैदान अगदी थोडक्यात, कुस्ती तोपर्यंत चालणार नाही, काही काळजी करू नका, तोपर्यंत पैलवान लढत राहा. हा
ग्रामदैवत श्री भैरवनाथ उत्सव समस्त ग्रामस्थ म्हाळुंगे या कुस्त्याचा जंगी आखाडा, या आखाड्याच्या निमित्ताने पुणे जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून आलेले अनेक नामवंत पैलवान व मुळशी तालुका कुस्ती क्षेत्रातील आलेले मुळशी तालुका पंचक्रोशीतून आलेले सर्व आजी माजी पदाधिकारी व इतर मान्यवर व्यक्ती, उपस्थित प्रतिष्ठित नागरिक, या सर्वांचं म्हाळुंगे ग्रामस्थाच्या वतीने प्रथमतः हार्दिक स्वागत करण्यात येत आहे, हार्दिक आभार मानण्यात येत आहे. म्हाळुंगे गावाला विशेषतः मुळशी तालुक्याला विशेषतः म्हाळुंगे गावामध्ये कुस्ती क्षेत्राची वैभवशाली परंपरा आहे आणि या वैभवशाली परंपरेचं अस्तित्व आणि सातत्य राखण्यासाठी खऱ्या अर्थाने होतकरू पैलवानांना चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन दिलं पाहिजे, चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने उद्याच्या कालखंडामध्ये चांगल्या प्रकारचे मल्ल तयार होतील आणि चांगल्या प्रकारचे मल्ल तयार झाले तर ऑलिम्पिकमध्ये व आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये कुस्ती क्षेत्राच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची लौकिकता तयार होतील.
त्यासाठी होतकरू पैलवानांना चांगल्या प्रकारचे प्रोत्साहन दिलं पाहिजे. आज आपण पाहतोय की कुस्ती क्षेत्राच्या माध्यमातून आज म्हाळुंगे गावामध्ये आजपर्यंत अनेक नामवंत तयार पैलवान होऊन गेले की त्यांचा खऱ्या अर्थाने आवर्जून उल्लेख केला पाहिजे. त्यामध्ये विशेषतः कुस्ती क्षेत्राच्या माध्यमातून म्हाळुंगे गावची महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लौकिकता वाढवत असताना कुस्ती क्षेत्रामध्ये विशेषतः आबासाहेब कोळेकर असतील, बाबुराव कोळेकर असतील व किसनराव पाडाळे असतील, असे अनेक नामवंत पैलवान होऊन गेले. त्यांनी कुस्ती क्षेत्राच्या माध्यमातून ज्या ज्या पैलवानांशी कुस्त्या केल्या त्यांना पराभूत करून कुस्ती क्षेत्राची लोकप्रियता खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चांगल्या प्रकारे वाढवली. बाळासाहेब सुतार सारखा एक म्हाळुंगे गावामध्ये एक मैदानी तारा होऊन गेला की त्यांनी अनेक पैलवानांना चितपट करून कुस्ती क्षेत्राची म्हाळुंगे गावची लोकप्रियता वाढवली. असंच परंपरेचं अस्तित्व आणि सातत्य राखण्यासाठी होतकरू पैलवानांना चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन दिलं पाहिजे, चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो या ठिकाणी थांबतो.
अतिशय सुंदर. हॉटेल राजचे मालक संजय पाडाळे यांचे 1000 रुपये. हॉटेल राज संजय पाडाळे. वा शबास शबास पहिलवान, वा रे वा. काही घडू शकत. निकाल गदा. ओ बापरे बाप, श्वास रोखून दाखायला लावणारी. ओ बाबा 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 रे पृथ्वीराज पाटील.